अतिवृष्टीने सोयाबीन उत्पादनात घट झाली, अशात केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. यामुळे बीडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सोयाबीनची आवक घटली.
आवक अजून चालू झाली आहे, आता नवीन आवक यायला लागली. सध्या आता पाऊस काळ असल्यामुळं अजून शेतकऱ्याला काढण्यासाठी सवड मिळाला. सोयाबीन काढायला भरपूर आले ते, परंतु अजून काही आवक एवढी म्हणावं तेवढी नाही. एक 50 क्विंटलची आसपास आवक सध्या मोंढ्यामध्ये आहे.
काय भाव दिला जातो?
भाव सध्या आता जी अपेक्षित आहे शेतकऱ्यांना तो काय भाव सध्या मिळत नाही. त्यामुळे शेतकरी सध्या मोंढ्यात जरी आणली सोयाबीन आणलं तरी भावाच्या आशेने, जास्तीच्या भावाच्या आशेने विकून देत नाही ते.
तर बीड जिल्ह्यात सततच्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांना केवळ 50% पीक हाती आले आहे, तर काही शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक वाया गेलं आहे.
हमारे यहाँ का सोयाबीन अब भी आने वाला है, वो पहले से बारिश से गए वाला है और सूखा पड़ने से गए वाला है और उसके वजह से अब भी 10,000 जो भाव था वो सोयाबीन का, वो अभी गिरा के 5,000 कर दिया है। वो व्यापारी ने पूरा ये करके वो नुकसान शेतकरी किसानों का कर रहे हैं और अब वो सरकार ने उनके ऊपर रोक जमाना चाहिए, वो जमाते नहीं है और वो शेतकरियों का, किसानों का बहुत बड़ा नुकसान हो रहा है इससे।
केंद्र सरकारने 12 लाख टन सोयाबीनची पेंड आयात केल्यामुळे शेतकऱ्यांवर ही परिस्थिती ओढावली असल्याचं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे.
गतवर्षी सोयाबीनचा दर हा चढता राहिलेला आहे आणि यावर्षी जसं पेरणीच्या अगोदर 11,000 रुपयापर्यंत पोहोचला होता, शेतकऱ्यांच्या आशा प्रफुल्लित झाल्या होत्या आणि भाव वाढलेले पाहून शेतकऱ्यांनी सोयाबीनचा पेरा वाढवलेला शेतामध्ये. यावर्षी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीनं बरंच 50% सोयाबीन वायाला गेलेले. जे 50% राहिलेलं सोयाबीन आहे ते आता बाजारात आणायच्या वेळेला त्याचे दर कोसळलेले आहेत, त्यामुळे शेतकरी आता हातबल झालेले आहेत. केंद्र शासनानं 12 लाख टन सोयाबीनची पेंड आयात केली आणि ते आयात केल्यामुळे इथले दर बाजारातले कोसळत आहेत, अस्थिरता आलेली आहे सोयाबीनच्या दरामध्ये आणि मॉइश्चर फुल असल्याच्या नावाखाली काही व्यापारी शेतकऱ्याची फसवणूक करत आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्याला चहूबाजूने व्यापाऱ्यांनी, बाजारांनी आणि इथल्या व्यवस्थेनं चारी मुंड्या इथं त्याची फसगत केलेली आहे. त्यामुळे सोयाबीन दराबाबत केंद्र शासनानं हस्तक्षेप करून या ठिकाणी एक स्थिरता आणावी आणि एक जी परवडेल असा दाम शेतकऱ्याला द्यावा, तरच सोयाबीन उत्पादक शेतकरी टिकणार आहे. अन्यथा अतिवृष्टीनं तर सोयाबीन गायब झालेलंच आहे, पण शेतकऱ्याला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
त्यामुळे आधी अतिवृष्टी आणि आता सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी हतबल झाले आहेत.